पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपल्याजवळ केस आलेली आहे खुरपिकीची, म्हणजे त्या बकरीची खुरामध्ये जखम झालेली आहे, किडे पडलेले आहेत. तर अशा वेळेस आपण काय केलेलं आहे, पोटॅशियम परमॅग्नेटच्या द्रावणाने ती खूर स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे. साईडचा खुराचा काही जो एक्स्ट्रा भाग होता तो कट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण DCR injection जे पावडर फॉर्ममध्ये येतं, ज्याच्यामध्ये डिस्टिल वॉटर टाकून मिक्स करून आपल्याला ते व्यवस्थित इंजेक्ट करून मिक्स करून आपल्याला ते इंट्रामस्क्युलर द्यायचं राहतं. त्याचे दोन उपयोग असतात. एक तर आपण इंट्रामस्क्युलर निम्म दिलेलं आहे आणि निम्म आपण त्या जखमेवरती, त्या खुरेवरती टाकलेला आहे आणि वरून आपण आता त्याला मलमपट्टी करतोय. बऱ्याचशा जनावरांमध्ये, गाईंमध्ये, म्हशींमध्ये किंवा बकऱ्यांमध्ये हा प्रॉब्लेम जाणवतो, खुराचा प्रॉब्लेम. ते काही खिळा वगैरे भरल्याने होऊ शकतं, काडी लागल्याने होऊ शकतं किंवा एखादा खडा रुतल्यानं पण होऊ शकतं किंवा सतत जागा ओली असली तरी पण हा प्रॉब्लेम येऊ शकतो. यामध्ये आपण तिला व्यवस्थित मलमपट्टी करून 2-3 दिवसासाठी व्यवस्थित काळजी घेणार आहे. त्याच्यावरती आपण ऑलरेडी आयोडीन टाकून स्वच्छ केलं, पोटॅशियम परमॅग्नेटच्या द्रावणानं स्वच्छ केलं, आयोडीनमध्ये भरलं आणि DCR इंजेक्शनवरून इंजेक्ट करून कापसाच्या बोळ्यावरती घेऊन ते आपण त्या खुराला पक्कं बांधलेलं आहे. अशा पद्धतीने उपचार हे आपल्याला करावे लागतात. उपचार पद्धती 2-4 आहेत, पण त्यापैकी ही बेस्ट आहे, म्हणजे लवकरात लवकर ती जखम मिळेल, गँगरिंग होणार नाही. या हेतून आपण केलेलं आहे. बघा, आपली पट्टी करून ती शेळी एकदम ओके झालेली आहे. तिला गोठ्यामध्ये आपण सोडून दिलं. दुसरी केस होती आपल्याकडे शिंकाळ्या जाळण्याची. नवीन 12 दिवसाची काल्प आहे, ABS आरमाडाची आहे. तिचे आपल्याला शिंकाळ्या जाळण्यासाठी जिथं शिंकाळ्या असतात तिथं आपण पूर्ण केसानं त्या शिंकाळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहे आणि त्या मोकळ्या झालेल्या शिंकाळ्या स्पष्ट दिसतात. म्हणजे आपल्याला रॉड गरम करून आपण त्या पद्धतीनं त्या शिंकाळ्या झाडणार आहे. तर तिथं एकदम व्यवस्थित शिंकाळ्या मोकळ्या करून घेतल्या. त्यानंतर तापलेला रॉडच्या सहाय्याने आपण दोन्ही शिंकाळ्या झाडणार आहोत. त्यापैकी ही पद्धत सर्वात बेस्ट आहे. केमिकल बेस्ट पण आहे, जे कास्टिक पोटॅश नावाच्या जो मलम येतो त्यानं पण आपण शिंकाळ्या झाडू शकतो, पण त्यानं शक्यतो बरेचसे प्रॉब्लेम येतात. काही वेळेस त्या शिंकाळ्या पुन्हा फुटण्याचे चान्सेस असतात. त्या तुलनेमध्ये रॉड गरम करून शिंकाळ्या झाडणे हा सर्वात बेस्ट आहे. तर त्या पद्धतीनंच आपण शिंकाळ्या एक झाडलेली आहे, आता दुसरी पण झाडणार आहे. अशा दोन्ही शिंकाळ्या झाडल्यानंतर त्याच्यामध्ये हळद आणि खोबरेल तेलाचं द्रावण आपण त्या झाडलेल्या शिंकाळ्यांच्या ठिकाणी टाकायचं आहे. विशेषतः पहिले 8 दिवस वासराची खूप काळजी घ्यावी लागते अशा केसमध्ये, की जेणेकरून ती जखम वगैरे पिकणार नाही. मुक्त संचार गोठ्याच्या हिशोबाने शिंकाळ्या झाडणं खूप महत्त्वाचं असतं.